जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून साताऱ्याला जाणाऱ्या सर्व रेल्वेगाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मुंबईवरून साताऱ्याला एकूण 17 रेल्वे जातात. यामध्ये 14 मेल एक्सप्रेस train, एक सुपरफास्ट एक्सप्रेस train, एक AC express train तर एक हमसफर एक्सप्रेस ट्रेनचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण मुंबईवरून साताऱ्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 11049 अहमदाबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी वसई रोडवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी सकाळी 10 वाजून 32 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 7 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 07312 Ahmedabad Hubli special fare summer special ही गाडी प्रत्येक मंगळवारी पहाटे 4 वाजून 15 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 35 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11029 कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सोडते, तर साताऱ्याला ही गाडी दुपारी 3 वाजून 57 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते सातारा हे 334 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 17 मिनिटांमध्ये 14 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12494 दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सोडते, तर साताऱ्याला ही गाडी रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 30 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 22497 श्री गंगानगर तिरुचिरापल्ली हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 328 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 30 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 17318 दादर सेंट्रल हुबळी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी दादर सेंट्रलवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 32 मिनिटांनी पोहोचते. दादर ते सातारा हे 322 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 17 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर 17411 महालक्ष्मी एक्सप्रेस. ही गाडी दररोज रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सोडते, तर साताऱ्याला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 2 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते सातारा हे 334 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 42 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 16505 गांधीधाम KSR Bengaluru express. ही गाडी प्रत्येक मंगळवारी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी सोडते, तर साताऱ्याला ही गाडी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 17 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 16507 जोधपूर KSR Bengaluru express via Davangere. ही गाडी प्रत्येक गुरुवारी आणि शनिवारी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी सोडते, तर साताऱ्याला ही गाडी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 17 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 16531 अजमेर KSR Bengaluru Garib Nawaz express. ही गाडी प्रत्येक सोमवारी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 17 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11021 दादर सेंट्रल तिरुनेलवेली चालुक्य एक्सप्रेस व्हाया यशवंतपूर. ही गाडी प्रत्येक मंगळवारी, बुधवारी आणि शनिवारी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी दादर सेंट्रलवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 52 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 22 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11035 शरावती एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक गुरुवारी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी दादर सेंट्रलवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 52 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 22 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 16209 अजमेर म्हैसूर एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक रविवारी आणि शुक्रवारी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी सुटते, तर साताऱ्याला ही गाडी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 17 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 16533 जोधपूर KSR Bengaluru express via Guntakal. ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 17 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर 11005 दादर सेंट्रल पॉंडिचेरी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी सुटते, तर साताऱ्याला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 52 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 22 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 06588 भगत की कोठी बेंगलुरू special fare AC summer special ही गाडी प्रत्येक रविवारी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी सुटते, तर साताऱ्याला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता पोहोचते. वसई रोड ते सातारा हे 325 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 25 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11027 दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी सुटते, तर साताऱ्याला ही गाडी दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते सातारा हे 687 किलोमीटरचे अंतर ही गाडी 14 तास 15 मिनिटांमध्ये 27 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून साताऱ्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.